Hello everyone, good evening. तर संध्याकाळी सगळ्यांचा चहा झाला होता, पण मी आणि रायबा बाहेर होतो. तर माझा चहा आईने बनवून ठेवलेला होता, तो चहा मी या ठिकाणी गरम करून घेत आहे आणि चहा पित आहे. तर आज 2023 वर्षाचा शेवटचा दिवस म्हणजे 31st आहे. 31 डिसेंबरचं सगळ्यांच्या घरी काही ना काहीतरी पार्टी असणारच आहे. कुणी हॉटेलला जाऊन पार्टी करणार, कुणी घरी पार्टी करणार, कुणी परिवारासोबत, कुणी फ्रेंडसोबत पार्टी करणार. तर या ठिकाणी पहा, शेतामध्ये हरिण पळत आहे, तुम्हाला दिसत असतील तर कांद्यांचं खूप सारं नुकसान करतात आणि हे हरिण नुसते पळत असतात. तर आम्हीसुद्धा घरातल्या घरात पार्टी करत आहोत. तर आई आणि काकू या ठिकाणी चिकन आणलेलं आहे नानांनी आणि चिकन बनवण्यासाठी लागलेले आहेत. रायबाला सांगितलं चिकन बनवत आहे, तर रायबा पहा चिकन बनवण्याची वाट पाहतोय. तर काकूंनी या ठिकाणी पिवळ्या सूपसाठी तयारी केली आणि आईने चिकन वगैरे साफ करून घेतलं. त्यानंतर छान असं काळ्या मसाल्यातलं झणझणीत चिकन बनवून तयार झालेलं आहे आणि चिकनसोबत भात आणि मस्तपैकी बाजरीच्या भाकरी असा छान बेत होता. सोबत उडदाचे पापड, कांदा, लोणचं हे सगळं घेतलं आणि सगळे जेवायला बसले. तर काकू नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे काकूंसाठी सेपरेट थोडी भाजी केलेली.
आजीने सांगितलं होतं, आम्ही जेवसोत म्हणजे उशिरा आम्ही बाबा काय म्हणणार नाही, पण दोन दोन तास खायला म्हणजे भाजी काय वाया जाऊ द्यायची बुवा असं.
त्यानंतर आम्ही सगळे या ठिकाणी जेवणाला बसलेलो आहोत आणि जेवण करत आहोत. तर सगळ्यांनी असं 31 डिसेंबरचं काहीतरी नॉनव्हेज वगैरे किंवा आवडीचे पदार्थ बनवून सेलिब्रेशन केलं असेल, तर आम्हीसुद्धा घरातल्या घरात चिकन बनवलं आणि पार्टी करत आहोत घरामध्येच, म्हणजे अण्णा, काकू, आई, नाना, मी आणि रायबा. तर तुम्ही 31 डिसेंबरचं कसं सेलिब्रेशन केलं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. सगळ्यांनी जेवणं केले. त्यानंतर रायबा या ठिकाणी सायकल खेळत आहे आणि आई आणि काकू बाहेर भांडे धुत आहे जेवणाचे आणि स्वयंपाकाचे. रात्रीचे जवळपास 8:45 वाजलेले आहेत. आई आणि काकू भांडे धुत होते, तोपर्यंत मी किचन क्लीन करून घेतला. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.